Pimpri Chinchwad परिसरात जमिनीचे वाद वाढले. Pimpri Chinchwad शहर आणि त्याच्या आसपासच्या गावांमध्ये प्लॉट खरेदी ही अनेक नागरिकांसाठी प्रमुख गुंतवणूक ठरत आहे. नोकरी करणारे मध्यमवर्गीय नागरिक आपल्या आयुष्यभराच्या कमाईतून व कर्ज काढून प्लॉट खरेदी करतात. मात्र अलीकडच्या काळात बनावट कागदपत्रांच्या आधारे एकाच जमिनीची 2 ते 3 वेळा विक्री केल्याची अनेक प्रकरणे समोर येत आहेत. त्यामुळे खरेदीदार आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जात असून त्यांना न्याय मिळवणेही कठीण बनले आहे. काही राजकीय नेते, कार्यकर्ते, जमीन दलाल आणि गुंडांचा यात सहभाग असून पोलिसांची भूमिका बोटचेपी असल्याने सामान्य जनतेची राजरोस फसवणूक होत आहे. प्लॉट विक्रीसाठी बोगस एजंट, बनावट विक्रेते आणि भूमाफिया संगनमताने बनावट सातबारा उतारे, नकली हक्कपत्रे आणि बोगस विरूपण नोंदी तयार करतात. काही वेळा खरेदीदाराने व्यवहार पूर्ण केल्यानंतर त्याच्या प्लॉटवर दुसऱ्याच व्यक्तीचे नाव असलेली पाटी लागलेली आढळते. त्याच व्यक्तीकडेही संपूर्ण कागदपत्रे असतात. अशावेळी दोघांकडे वैध वाटणारी कागदपत्रे असल्याने गंभीर संघर्ष निर्माण होतो. या प्रकारातील गंभीर बाब म्हणजे जेव्हा हा प्रकार पोलिसांपुढे मांडला जातो तेव्हा ते हा दिवाणी वाद आहे असे सांगून तक्रारदाराकडे पाठ फिरवतात. परिणामी फसवणूक झालेल्या नागरिकाला महागडे वकील, दीर्घ न्यायालयीन प्रक्रिया आणि मानसिक तणावाला सामोरे जावे लागते. अनेक प्रकरणांमध्ये आर्थिकदृष्ट्या कमकुवत व्यक्ती न्याय प्रक्रियेतही टिकत नाही. भूमाफियांना राजकीय पाठबळ मिळाल्याने ते सरळ प्लॉटवर ताबा घेतात. काही वेळा रजिस्ट्रेशन झाल्यानंतरही मूळ खरेदीदार प्लॉटवर गेला असता तिथे दुसऱ्या व्यक्तीचा ताबा दिसतो. तक्रार केली तर गुंड प्रवृत्तीचे लोक धमकवतात. अशा तक्रारदारांना पोलीस ठाण्याच्या उंबरठ्यावरही न्याय मागणे कठीण जाते. काही प्रकरणांमध्ये पोलिसांचाच रस असल्याचे आरोप होत आहेत. महसूल विभाग, सब रजिस्टर कार्यालय आणि नगरपालिका यांसारख्या सरकारी यंत्रणांकडून कागदपत्रांची पडताळणी न केल्याने अशा फसवणुकीस चालना मिळते. रजिस्ट्रेशन करताना कागदपत्रे खरी आहेत की खोटी याची तपासणी न करता केवळ फी घेऊन व्यवहार पूर्ण केले जातात. त्यामुळे भूमाफियांचे नेटवर्क अधिक वेगाने विस्तारत आहे. रावे, ताथवडे, हिंजवडी, मान, मारुंजी, कासारसाई, वाकड, किवळे, चिखली, मोशी, भोसरी आणि दिघी भागांमध्ये अशा प्रकारची शेकडो प्रकरणे समोर येत आहेत. हिंजवडी येथील एका प्रकरणात शेतकऱ्याच्या रस्त्यालगत जमिनीवर गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी पिस्तुलाचा धाक दाखवत ताबा घेतला. सुरुवातीला भाडे करार करून शेतकऱ्याची दिशाभूल करण्यात आली. काही दिवसातच त्या प्लॉटवर दुसऱ्याच्या नावाची पाटी उभी करण्यात आली. बनावट कागदपत्र दाखवून हा माझा प्लॉट आहे असा दावा करण्यात आला. पोलिसांकडे तक्रार देण्यात आली, मात्र त्यांनी दिवाणी वाद म्हणून गुन्हा दाखल न करता तक्रार फेटाळली. दरम्यान न्यायालयाने या ताब्याला बेकायदेशीर ठरवलं असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
कोट्यावधींच्या किमतीच्या या प्लॉटवर अनेकांची नजर असून भविष्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जमिनीची खरी मालकी तपासण्यासाठी खरेदीपूर्वी ई सातबारा उतारे, फेरफार नोंद, फेरफार क्रमांक, मागील व्यवहारांची कागदपत्र साखळी ए, वकिलांचा सल्ला तसेच ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयात प्रत्यक्ष चौकशी करणे आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन पूर्वी संपूर्ण माहिती मिळवून खात्री करूनच व्यवहार करावा. पोलिसांनी भूमाफियांच्या बेकायदेशीर प्रकारांवर कठोर कारवाई करणे अत्यावश्यक बनले आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे जमिनीची विक्री, दुहेरी व्यवहार आणि जबरदस्तीने ताबा घेण्याच्या प्रकारांना आळा बसावा, यासाठी सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. या प्रकरणांमध्ये फक्त खरेदीदार व विक्रेत्यावर नाही, तर कागदपत्रे बनवणारे एजंट, नोट आणि दुर्लक्ष करणारे रजिस्ट्रार अधिकारी यांच्यावरही गुन्हे दाखल होणे आवश्यक आहे. पोलीस व महसूल विभागाने संयुक्त मोहीम राबवून अशा टोळ्यांचे जाळे उद्ध्वस्त करावे, अशी नागरिकांची अपेक्षा आहे. जमिनीच्या व्यवहारांमध्ये बनावट दस्तऐवजांच्या आधारे फसवणूक करणाऱ्यांविरुद्ध महाराष्ट्र दंड संहितेच्या विविध कलमानुसार गुन्हे दाखल केले जात आहेत. पीडितांनी वेळेवर तक्रार दिल्यास आम्ही तात्काळ चौकशी करून दोषींविरुद्ध कारवाई करतो. बेकायदेशीर ताब्याच्या प्रकरणात देखील संबंधितांविरुद्ध गुन्हे दाखल केले जातात. संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त, Pimpri Chinchwad.